ऐकाव ऐका संसारी रूपी गाडी, ऐकाव ऐका संसारी रूपी गाडी. या गाडीला आख आखाला दोन चाक, चाक असावा असावा गुणकारी, चाक असावा असावा गुणकारी. तवा चालती चालती रस्त्यावरी, गाडी चालती चालती रस्त्यावरी. गाव शोधिती शोधिती येळेवरी, गाव शोधिती शोधिती येळेवरी. ऐकाव ऐका संसारी रूपी गाडी, ऐकाव ऐका संसारी रूपी गाडी. या गाडी म गाडीला असावा संगीना जोडी, या गाडीला असावा संगीना जोडी. जोडी असावा असावा गुणकारी, जोडी असावा असावा गुणकारी. तवा चालती चालती रस्त्यावरी, गाडी चालती चालती रस्त्यावरी. ऐका ओ ऐका संसार रूपी गाडी, या गाडीच्या मंदी असावा जोडी, या गाडीच्या मंदी असावा जोडी. या जोडीच्या मंदी असावा गोडी, या जोडीच्या मंदी असावा गोडी. गोडी कवा गुळ गोळीशी साखर, गाडी पोचती पोचती येळेवर, गाडी पोचती पोचती येळेवर. बाई या गाडीचे मधी नाही तुटू दोर, बाई या गाडीचे मधी नाही तुटू दोर. मंग रोकती रोकती रस्त्यावर, मंग रोकती रोकती रस्त्यावर. गाऊ रात रात दूरच्या दूर, गाऊ रात दूरच्या दूर. ऐकाव ऐका संसारी रूपी गाडी, ऐकाव ऐका संसारी रूपी गाडी. किती सांगू या गाडीचे वर्ण बाई, किती सांगू या गाडीचे वर्ण. बाई या गाडीचे सूत्र भगवंताच्या हाती, बाई या गाडीचे सूत्र भगवंताच्या हाती. नमस्कार. आवडलं तर शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.